जामखेड नगर परिषदेच्या सभेनं कामं मंजूर करूनही प्रभाग 2 आणि 12 मधील कामं प्रशासकीय मंजुरीसाठी पाठवली नाहीत. त्यामुळं विकास कामं होत नसल्यानं नगरसेवकांनी नगरपरिषदेसमोर उपोषण सुरू केलंय. आत्मदहनाचा इशारा नगरसेवक दिगंबर चव्हाण यांनी दिला होता. त्यामुळं पोलिसांनी उपोषण स्थळावरून चव्हाण यांना अटक करून न्यायालयात हजर केलं. त्यांना 14 दिवस स्थानबद्ध करण्याची मागणी केली, परंतु न्यायालयानं ती फेटाळून चव्हाण यांना सोडून दिलं आणि ते पुन्हा उपोषणात सक्रिय झाले. जामखेड नगर परिषदेचे नगरसेवक दिगंबर चव्हाण, पवनराजे राळेभात, अमित जाधव यांनी विविध मागण्यांसंदर्भात नगर परिषदेला पत्रव्यवहार केला. अनेक वेळा लेखी आणि तोंडी सूचना केल्या. तसंच 27 ऑगस्टला आमरण उपोषण देखील केलं होतं. त्यावेळी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नाही. त्यामुळं बुधवारपासून नगर परिषदेसमोर उपोषण सुरू केलंय. प्रभाग 2 आणि 12 मधील रस्त्यांची, भूमिगत गटारांची कामं सुरू करावीत. नगर परिषदेचं काम जिथं चालू आहे तिथं अंदाजपत्रक लावणे, कामाला मुदतवाढ देऊनही काम केलं नाही अशा एजन्सीला कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकणं, निकृष्ट दर्जाच्या कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत तपासणी करावी अशा विविध मागण्या होत्या.
1/2019 आज या ठिकाणी उपोषण करीत आहे. उपोषण करण्याचे माझे 7-8 मुद्दे आहेत. या मुद्द्यात या ठिकाणी मी याच्या आधीही 6-7 महिन्यापूर्वी उपोषण केलं होतं. त्यावेळेस मी मला शिवने लेखी दिलं होतं की तुमच्या प्रभागामधले कामं असतील, या शहरामधले कुठले निकृष्ट दर्जाचे कामं असतील ते चांगल्या पद्धतीने त्या ठेकेदाराला करायला लावेल. या ठिकाणी मला लेखी देऊन सुद्धा अद्याप कोणचंही काम माझ्या प्रभागातलंही चालू नाही आणि ते जे राम शिंदे सांगते त्या पद्धतीने ते ठेकेदार वागत आहेत आणि मला पाठिंबा आहे, प्रभागाचा पाठिंबा आहे. या ठिकाणी यांनी असं समजू नये की हा नगरसेवक एकटा आहे. इथं वारंवार या ठिकाणी हेळसांड केली जाते, विरोधी समजलं जातं. आम्ही कुठं कशाला विरोध केला नाही, मीटिंगमध्ये नाही. आणि जे कामं या ठिकाणी मीटिंगमध्ये घेतले जातात, जे कामं जे ठराव घेतले जातात ते कामं जाणून बुजून इथले जे काय प्रशासन असेल नगर परिषदेमधलं ते जाणून बुजून आमचे कामं प्रशासकीय मान्यतेला पाठवित नाही. मी सकाळी उपोषणाला बसला, 11:30च्या दरम्यान उपोषणाला बसला असता या ठिकाणी 1:30च्या दरम्यान काही पोलीस लोक आले आणि या ठिकाणी मला उचलण्याचा प्रयत्न केला आणि मला ते इथून घेऊन गेले. तर जे काही माझ्या प्रभागातले लोकशाही पद्धतीने मी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसले असता काही सत्ताधाऱ्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून आणि ते दुसरे कोणी नसताना प्राध्यापक राम शिंदे हे असतील असं मला वाटतं आणि या ठिकाणी त्यांनी आणि पोलीस प्रशासनाने माझ्यावर दबाव आणून मला कोर्टात त्या या ठिकाणी नेलं आणि कोर्टाने या ठिकाणी माझ्या मागण्या सरळ सरळ असल्यामुळं आणि रास्त असल्यामुळं, मी लोकांसाठी आंदोलन करीत असल्यामुळं या ठिकाणी मला कोर्टाने निर्दोष सोडून दिलं आणि या मागण्यासाठी मी उपोषण करण्याची मला कोर्टाने, मेहरबान कोर्टाने मला परवानगी दिली आणि मी आणि पोलिसांचा अर्ज या ठिकाणी फेटाळला आणि इथून पुढं मी लोकशाही पद्धतीने मी या ठिकाणी आंदोलन माझं चालूच ठेवणार आहे आणि मी माझ्या जे प्रभागातले 12 आणि 2 नंबर प्रभागामधल्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न मी इथून पुढं बी माझ्या उपोषणाच्या माध्यमातून चालू ठेवणार आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता, असं या ठिकाणी मला वाटतं.
यावेळी rashtravadi काँग्रेसचे नेते प्राध्यापक मधुकर राळेभात उपस्थित होते. त्यांनी नगर परिषदेचे सत्ताधारी मनमानीपणे वागत असून विरोधी नगरसेवकांना त्यांच्या हक्काचा निधी देत नाहीत, याबाबत पालकमंत्री राम शिंदे जाणून बुजून विरोधी नगरसेवकांना त्रास देतात असे अनेक आरोप केले.
त्या 3 वर्षापासून नगरपालिका पक्षपातीपणाने काम करत आहे. काही वार्डमध्ये काम केलं तर काही वार्डमध्ये अजिबात काम करू दिलेलं नाही. त्या ठिकाणी काम न करू देण्याची प्रथा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आणि म्हणून आमच्या नगरसेवकांच्या वार्डमध्ये काम सुरू करावं यासाठी 6 महिन्यापूर्वी उपोषण केलं होतं. त्यावेळेस नगरपालिकेने आणि त्या काळच्या सीओने लिहून दिलं होतं की आम्ही त्वरित कामं सुरू करू, परंतु ते कामं अजूनही सुरू झाले नाही. आणि त्यावेळेस ज्या ज्या लेखी सूचना दिल्या त्या कुठल्याही प्रकारच्या सूचनेचं पालन या ठिकाणी झालेलं नाही आणि म्हणून पुन्हा आज या ठिकाणी उपोषण करण्याची वेळ आलेली. खरं तर नगरपालिकेमध्ये सगळ्या नगरसेवकांना सारखा हक्क असतो, सारख्या प्रमाणात निधी द्यायचा असा कायदा आहे, परंतु या कायद्याला बाजूला सारून सत्तेची मस्ती आलेल्या अधिकाऱ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपला सत्तेचा गैरवापर करून या ठिकाणी काही वार्डमध्ये एकही रुपयाचं काम होऊ दिलेलं नाही. जी मंजूर काम आहेत ते कामं पालकमंत्र्याच्या जवळच्या एजन्सीने घेतलेली कामं आहेत, यांच्या वार्डमधली मंजूर कामं, तेही कामं त्या एजन्सी करत नाहीत, ते पालकमंत्र्याच्या सूचनेवरून करत नाहीत. कारण ती जर कामं झाली तर काही का होईना कामं यांच्या वार्डमध्ये झाले असं दिसल आणि काम झालंच नाही असं पालकमंत्र्याला दाखवायचं कदाचित, आणि लोकांची अडवणूक या ठिकाणी पालकमंत्र्याला करायची. आणि असताना प्रत्येक माणसाच्या आरोग्यावर खर्च झाला पाहिजे, लोकसंख्येवर खर्च झाला पाहिजे, अशा पद्धतीने खर्च या ठिकाणी होत नाही. म्हणून या पालकमंत्र्याच्या विरोधात, या नगरपालिकेच्या विरोधात हे उपोषण आहे. आणि मी सांगतो की हे उपोषण आम्ही जर लवकर मिटलं नाही, सीओने याची दखल घेतली नाही, कलेक्टरने याची दखल घेतली नाही, तर आम्ही आमचं आंदोलन तीव्र केल्याशिवाय राहणार नाही.
यापुढील काळात पालकमंत्र्यांना वेगळ्या भाषेत उत्तर देऊ असंही राळेभात म्हणाले. बुधवारी सकाळी 11 वाजता नगरसेवक दिगंबर चव्हाण उपोषणास बसल्यानंतर तासाभरानं पोलीस आले. चव्हाण यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यामुळं पोलिसांनी चव्हाण यांच्यावर 151 कलमान्वये अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं. यावेळी पोलिसांनी न्यायालयात चव्हाण हे उपोषणास बसले असून त्यानंतर ते कधीही आत्मदहन करतील, त्यामुळं त्यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. ही मागणी फेटाळण्यात आल्यानंतर चव्हाण यांना सोडून देण्यात आलं. त्यामुळे ते पुन्हा उपोषणस्थळी येऊन त्यांनी उपोषण सुरू केलं.
आज दिनांक 9/1/2019 रोजी माजी पक्षकार नगरसेवक दिगंबर चव्हाण हे त्यांच्या वार्डातील जनतेच्या मागण्यासाठी व वार्डात झालेल्या निकृष्ट कामाच्या विरोधात नगर परिषदेसमोर उपोषणासाठी बसलेले होते व जनतेचे होत नसलेल्या कामाची मागणी करता त्या ठिकाणी बसलेले होते. त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध CrPC 151(3) प्रमाणे कारवाई करून मेहरबान जामखेड कोर्टात प्रस्ताव दाखल केला की सदरचे दिगंबर चव्हाण हे आंदोलनाच्या माध्यमातून त्यांच्या जीविताचं काही बरं वाईट करू शकतात अशा पद्धतीचा प्रस्ताव दाखल करून 14 दिवस स्थानबद्ध करून मागितलं होतं. परंतु दिगंबर चव्हाण यांच्या विरुद्ध कसलाही सबळ पुरावा नसल्यामुळं व ते करत असलेले आंदोलन हे जनतेच्या मागण्यासाठी करत असल्यामुळं, ते करत असलेले आंदोलन हे कायदेशीर मार्गाने करत असल्यामुळं मेहरबान कोर्टाने दिगंबर चव्हाण यांनी केलेली विनंती ही मान्य केली, आम्ही केलेली विनंती त्या ठिकाणी. आणि दिगंबर चव्हाण यांच्या विरुद्ध कसलाही सबळ पुरावा नसल्यामुळे त्यांना आज या ठिकाणी स्थानबद्ध न करता त्यांना सोडून दिले. पोलिसांनी जो प्रस्ताव दाखल केला होता सदरचा प्रस्ताव या ठिकाणी मेहरबान जामखेड कोर्टाने फेटाळलेला आहे.
दिगंबर चव्हाण आणि इतर जे नगर परिषदेसमोर उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या मागण्यांचा शासनाने प्रशासनाने सकारात्मक विचार करून त्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी जी काही प्रलंबित कामं आहेत ती प्रलंबित कामं मार्गी लावण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला आदेश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे नवीन कामं जी त्यांच्या प्रभागातील आहेत ती कामं निविदेनुसार तात्काळ सुरू होतील आणि इतर मागण्यांचासुद्धा प्राधान्याने विचार केला जाईल.
आज दिनांक 9 जानेवारीपासून आमचे सहकारी मित्र दिगंबरजी चव्हाण नगरसेवक जामखेड नगर परिषद, अमितजी जाधव व मी पवन राळेभात, आम्ही तिघांनी मिळून या ठिकाणी नगर परिषदच्या समोर उपोषण चालू केलेलं आहे. तर एक आमच्या उपोषणाचा एक प्रामुख्याने एक दोन ज्या मागण्या आहेत त्या मी या ठिकाणी तुम्हाला या जनतेला, जामखेडच्या जनतेला सांगत आहे की जामखेडमध्ये आमचा प्रभाग क्रमांक 12 व प्रभाग क्रमांक 2 यामध्ये पालकमंत्री राम शिंदे वारंवार हस्तक्षेप करून नगर परिषदेच्या सीओला सांगून की बाबा तू ह्या दोन प्रभागाचे काम वगळायचे नाहीतर तुझी या ठिकाणी बदली केली जाईल असं वारंवार त्याला धमकी देऊन आत्तापर्यंत हे असं सांगूनच जामखेड नगर परिषदेचे 15-16 सीओ त्यांनी या ठिकाणी बदललेले आहेत.
प्रतिनिधी नासीर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, जामखेड.